विलवडे वडाकडे रस्त्याला लागून असणारी दोन भुसारी दुकानं आणि सलून गुरुवारी मध्यरात्री चोरट्यानं फोडून चोरीचा प्रयत्न केला. ही घटना सकाळी निदर्शनास आल्यानंतर सरपंच प्रकाश दळवी यांनी याची खबर बांदा पोलीस ठाण्यात दिली. यानंतर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत तिन्ही दुकानाची तपासणी करत पंचनामा केला. यात परशुराम दळवी, दीपक नाईक, अभिजित कदम या तिघांची दुकानं चोरट्यानं फोडली आहे. मात्र चोरट्यांच्या हाती काहीच लागलं नाही. परशुराम दळवी यांची केवळ पाचशे रुपयांची चिल्लर चोरट्यानं लंपास केली. या चोरीत जरी चोरट्यांच्या हाती मोठी रक्कम लागली नसली तरी भरवस्तीत झालेल्या चोरीच्या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. त्यातच गेल्या काही वर्षात या दशक्रोशीत चोरीचं प्रमाण वाढतच असून दिवसाढवळ्या चोरीच्या घटनाही घडतात. चोरी करणारे चोरटेही मोकाट फिरत असून त्यांना पकडण्यातही अपयश येत आहे. यावर योग्य तो प्रतिबंध घालण्याची मागणी ग्रामस्थ करत आहेत. घटनेची माहिती मिळताच तातडीनं पोलीस कॉन्स्टेबल आर बी तेली हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा केला असून पुढील तपास करतायत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.